नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 ऑक्टोबर. बघूया आपण आजचा हवामान, आजच्या पावसासंदर्भाची माहिती. यासोबतच येणाऱ्या दिवसामध्ये देखील शेतकऱ्यांना पिकांची काढणी करायची आहे, याबद्दल देखील माहिती बघणार आहोत. तर काल आपण एक अंदाज दिलेला होता की राज्यामध्ये विजांसहित गडगडाटी पावसाचा अंदाज आहे, तर त्याप्रमाणे पाऊस देखील राज्यामध्ये झालेला आहे. आणि आज 16 ऑक्टोबरचा जर बघितलं आपण तर आज राज्यामध्ये खास काही पाऊस नाही आहे, थोडासा पावसाचा जोर ओसरण्याचा अंदाज आहे, परंतु तरी देखील थोड्या थोड्या भागासाठी पाऊस होईल. परंतु कालच्यासारखं रूप पावसाचं आपल्याला बघायला मिळणार नाही. कालच्यासारखा जोर या ठिकाणी आज राहणार नाही. छत्रपती संभाजीनगरचा उत्तरेकडील भाग, नाशिकचा देखील पूर्वेकडील, अहिल्यानगरचा देखील काहीसा उत्तरेकडील विभागामध्ये आपल्याला पाऊस असेल. दक्षिण मध्य महाराष्ट्रामध्ये देखील थोड्याफार भागासाठी हा पाऊस होईल, परंतु पुन्हा सांगतोय की कालच्यासारखी या ठिकाणी स्थिती नाही. आता इथून पुढे शेतकऱ्यांना जे पिकांची काढणी करायची आहे तर त्याबद्दलचा आपण अंदाज बघूया. तर आता आजपासून थोडासा जोर कमी होतोय, पुढील 2-3 दिवस अशाच प्रकारची स्थिती राहील आणि 19-20 तारखेच्या आसपास दक्षिणेकडील मराठवाडा, बीड, धाराशिव, लातूर यासोबत सोलापूर, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये, पुण्याच्या काही भागामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. तत्पूर्वी अजून एक गोष्ट महत्त्वाची सांगतो तुम्हाला की हा जो पाऊस असेल तर मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रामध्येच आणि किनारपट्टीकडेच आपल्याला हा बघायला मिळणार आहे, म्हणजे कोकणामध्ये बघायला मिळणार आहे. विदर्भामध्ये खास या पावसाची शक्यता नाही. विदर्भामध्ये फक्त होणारे जे जिल्हे आहेत चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अमरावती या किंवा अकोला या भागामध्ये थोडासा पावसाचा अंदाज आहे. बाकी ठिकाणी खास अंदाज नाही. अमरावती आणि अकोल्यामध्ये देखील शक्यता थोडी कमीच आहे, परंतु ग्राह्य धरावी की या ठिकाणी पाऊस होईल. तर एकंदरीत हा पाऊस विदर्भात जास्त काही प्रभाव दाखवणार नाही, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्र आणि कोकणामध्ये असणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी खूप काही घाबरून न जाता तशा प्रकारचा पाऊस देखील घाबरण्यासारखा होणार नाही, कारण की या पावसाला सार्वत्रिक अशी व्याप्ती राहणार नाही. काही ठिकाणी पाऊस पडेल, काही ठिकाणी पडणार नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी पाऊस होणार नाही त्या ठिकाणी विनाकारण शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये आणि आपल्या कामाचं जे नियोजन असेल तर ते या ठिकाणी चालू ठेवावं. तर 19-20 तारखेच्या आसपास दक्षिणेकडे मध्य महाराष्ट्र, मराठवाड्याच्या आसपास दक्षिणेकडे पाऊस होईल आणि 21 तारखेला जे असेल तर काहीसा किंचितसा उत्तरेकडे सरकेल, जसं की छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग, जालन्याचा थोडासा भाग किंवा अहिल्यानगरच्या देखील मध्यवर्ती भागामध्ये, परंतु फिक्स याची अशी गॅरंटी नाही. 22-23 नंतर हळूहळू जो पाऊस असेल तर 25 तारखेपर्यंत देखील अशाच प्रकारची स्थिती आपल्याला राज्यामध्ये बघायला मिळेल की पाऊस हा सगळीकडे सार्वत्रिक होणार नाही. काही भागामध्ये हो जाईल तर काही भाग हे कोरडे राहतील. त्यामुळे आपण 25 तारखेपर्यंत ज्या पिकांची काढणी असेल ती करू शकता. खास करून कापसाची वेचणी जी असेल तर ती आपण चालू ठेवा, कारण की थोडंसं 25 तारखेनंतर जे असेल तर थोडासा किंचितसा जोर जो असेल पावसाचा तर तो <clears throat> वाढण्याचा या ठिकाणी अंदाज आहे 25 तारखेच्या नंतर.
आणि ५ नोव्हेंबरपर्यंत तर आपण अंदाज दिलेला आहे, त्यामध्ये एखाद दोन दिवस जे असेल तर लवकर पाऊस बंद होण्याची देखील शक्यता निर्माण होईल 2-3 तारखेच्या आसपास नोव्हेंबरच्या. तर तोपर्यंत पावसाचं सावट असेल, परंतु शेतकऱ्यांनी घाबरावं अशा प्रकारची एकंदरीत स्थिती नाही. आणि जे शेतकरी बांधवांना कांद्याचं बियाणं टाकायचं आहे तर मी ४ ऑक्टोबरपासून शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही कांद्याचं बियाण्याचं रान तयार करा, बियाणं टाकून द्या, पावसावरतीच येणाऱ्या दिवसामध्ये उगण्याची शक्यता आहे. अशा प्रकारची एकंदरीत सर्व माहिती दिलेली आहे. परंतु शेतकरी काही ऐकत नाही, ते सोशल मीडियावर बघतात, खूप मोठा धुमाकूळ वगैरे काय गोष्टी असतील त्या, त्यामुळे शेतकरी देखील स्वतः निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये आता राहिलेले नाही आहे. आणि माझ्यासारखा एखाद दुसरा माणूस तुम्हाला जर वेळेला योग्य मार्गदर्शन करीत असेल तर ते देखील शेतकऱ्याला लवकर पचत नाही, कारण की शेतकऱ्यांना वाटतं सगळे हे सांगतात आणि तुम्ही वेगळं सांगताय, त्यामुळे ते काही ताळमेळ बसत नाही. असं नाही की 100% लोकांचं ताळमेळ बसत नाही, ज्यांना अनुभव आहे ते तर 100% ऐकतात, त्यात काही शंका नाही आहे आणि त्यांचं देखील या ठिकाणी कसल्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही. त्यामुळे माझं तरी मत आहे तुम्ही कांद्याचं बियाणं टाकून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढचं कांद्याचे पुनर्लागवडीसाठी या ठिकाणी उशीर होणार नाही. आणि ज्यांनी लवकर लवकर लागवडीचं बियाणं टाकण्याचा निर्णय घेतला त्यांचं बियाणं जर उगून आलं तर नक्कीच या ठिकाणी त्यांचा फायदा देखील होईल, कारण की लवकर लागवड या ठिकाणी करता येईल. नाहीतर पार जानेवारीच्या किंवा संक्रांतीच्या आसपास किंवा नंतर तुम्हाला सगळेच एकत्र येतात आणि त्यावेळेस तुम्हाला लेबर देखील मिळणार नाही. संक्रांतीच्या नंतर जानेवारी शेवटीपर्यंत तुमचं जे लागवडीचं नियोजन असेल ते जाईल, यामध्ये खर्च वायाला जाईल आणि उत्पादनाची क्वालिटी हे सगळ्या गोष्टीवर या ठिकाणी परिणाम होत असतो. त्यामुळे बियाण्याचा टाकण्याचा तुम्ही निर्णय 100% घ्या. तसाही आपला शेती हा जुगाराचा आहे, आपण कोणती गोष्ट गॅरंटी नाही असते. 1 किलो बिया टाकलं तर आपल्याला किती उत्पादन मिळणार आहे हे कुठलीही या ठिकाणी हमी नसते. प्रत्येक वर्षी आपण जुगारासारखंच मातीमध्ये पैसे फेकून देत असतो, कुठलीही त्याची गॅरंटी राहत नाही. मग आता तुम्ही बियाणं टाकायलाच का घाबरताय? ठीक आहे, खूपच भीती वाटते, 10 किलो टाकायचं तर 5 किलो टाका, 20 किलो टाकायचं तर 10 किलो टाका, पण तुम्हाला कधी ना कधी बियाणं टाकावंच लागणार आहे. मग त्याला उशीर केल्यापेक्षा आज टाकलं तर कमीत कमी तुमचं मार्गी लागून जाईल. अर्धा जरी तुम्ही टाकलं 5 किलो 10 किलोच्या ऐवजी तर कमीत कमी तुमची काही ना काही होत नाही, लवकर सुरुवात होईल आणि कदाचित जर भाव मिळाला तुम्हाला सुरुवातीला तर त्याचा देखील फायदा या ठिकाणी होऊ शकतो. तर अशा प्रकारची एकंदरीत 5 नोव्हेंबरपर्यंत जवळपासची माहिती आहे, तर काल देखील दिलेली आहे. अजून जर तुमच्या काही अडचणी असतील तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही प्रश्न तुमच्या जिल्ह्याच्या तालुक्याचे विचारू शकता आणि हा व्हिडिओ जे असेल तुमच्या मित्र नातेवाईक व्हॉट्सअपला या ठिकाणी शेअर करा आणि तुम्ही देखील जे असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला या ठिकाणी विसरू नका आणि लाईक देखील या ठिकाणी जर व्हिडिओ आवडला तुम्हाला तरच करा. धन्यवाद.